तर बघा मस्त की उन्हाळा सुरू झाला आणि वाळवणाची सुरुवात झालेली. इथे बघा हळद, धणे आणि मस्त 7 प्रकारच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आता बाजारात जाऊन मस्त की मिरच्या आणलेल्या आहेत. इथे मी डेके मोडलेल्या मिरच्या आणलेल्या आहेत, म्हणजे डेके मोडाचा त्रास आणि उन्हाळ्यामध्ये त्रास होतो म्हणून मी डायरेक्ट डेके मोडलेल्याच मिरच्या घेतल्या. बेडगी मिरची, शंकेश्वरी मिरची आहे, पट्टी मिरची आहे, काश्मीरी मिरची आहे, तिखट मिरची आणि लाल तिखट मिरची आणि रंगवाली मिरची आहे. अशा प्रकारे 7 प्रकारच्या मिरच्या घ्यायच्या, थोडा भाजायचा आहे सगळा मसाला आणि मस्त मसाला तयार होतो. धणापूड करण्यासाठी मी धणेही घेतले, हळदही घेतली. इथं हळदीचे 3 प्रकार, गोटी हळद होती, साधी हळद आणि एक सेलम हळद होती. मी त्यातली चांगली हळद घेतलेली आहे. तर इथे बघा छानपैकी मसाला करण्यासाठी मी या मिरच्या, हळद, धणे आणलेले आणि खडे मसाले आणलेले आहेत. आता मसाला झाला की मी दाखवणार, पण मी बाजारात आणलेल्या मिरच्या तुम्हाला दाखवल्या आहेत. मस्त डेके मोडलेले आणले, त्यामुळे त्रास कमी होणार आहे आणि मस्त की मिरच्याचा मस्त की मसाला तयार झाला की मी दाखवणारच आहे. चला तर तुम्ही कुठल्या कुठल्या मिरच्या घेता ते सांगा मला. आणि त्या डेके मिरची पॅकिंग करून घेतलेली हळद आणि मस्त की बघा मिरच्याही पॅकिंग करून घेतल्या आणि मस्त घरी आणला आणि त्या वाळून घेतला झालं की मस्त की मसाला दळायचा आणि अशा प्रकारे आपला मसाला तयार. रेसिपी असतेच आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.